बांधकाम कामगारांना मिळणार आहे आता दहा भांडी सेट, जी आर नवीन आलेला आहे. आता भांडी संच योजना महाराष्ट्र राज्य सरकारने बांधकाम क्षेत्रातील कामगारांच्या कल्याणासाठी एक नवीन पुढाकार घेतलेला आहे. आता राज्यातील जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत, बरोबर, त्यांना आवश्यक वस्तूंचा संच देण्याचा निर्णय येथे घेण्यात आलेला आहे. आता या योजनेमुळे हजारो कामगार परिवारांना मदत मिळणार आहे. बांधकाम उद्योग हा महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा मुख्य आधारस्तंभ आहे. आता या क्षेत्रात लाखो कामगार आपली उपजीविका करतात. मात्र या कामगारांची आर्थिक स्थिती सुधारणे आणि त्यांच्या जीवनमानात वाढ करणे हे शासनाचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. आणि या दृष्टिकोनातून राज्य सरकारने बांधकाम कामगार आवश्यक किट योजना ही सुरू केलेली आहे. आता या योजनेचे मुख्य उद्दिष्ट बघूया, म्हणजे बांधकाम कामगारांना याचा फायदा कसा होणार आहे हे बघूया. तर बांधकाम मजुरांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करणे. आता बांधकाम कामगार जे आहेत त्यांच्या काय गरजा आहेत यांनाच लक्षात ठेवून त्यांना कसा याचा फायदा होईल हे सरकारनं पाहिलेलं आहे. आता बघा, बांधकाम कामगार जर आजारी पडले तर त्यांची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे, बरोबर. तर त्या आरोग्याची काळजीचा पॉईंट देखील त्यांनी इथं घेतलेला आहे. आता घरगुती आवश्यक वस्तूंची सोय करणे. आता घरामध्ये काय काय लागतं हे पण आता बांधकाम कामगारांना मिळणार आहे, बरोबर. आता योजनेचा तपशील आणि अंमलबजावणी देखील लवकरात लवकर महाराष्ट्र शासन करणार आहे. आता या संस्थेकडे नोंदणी असलेल्या सर्व पात्र कामगारांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता ती संस्था कोणती आहे तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून ही योजना राबवलेली आहे. तर याच्याकडे सगळ्या बांधकाम कामगारांची नोंद असणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, तुम्हाला एक सर्वात महत्त्वाची बाब मी इथं स सांगू इच्छितो. आवश्यक किटमधील वस्तूंची यादी आता आपण इथून बघणार आहे की यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे. आता विशेष करून या किटमध्ये कामगार कुटुंबियांसाठी अत्यंत उपयुक्त अशा वस्तूंचा समावेश करण्यात आला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ह्याला मजबूत पेटी म्हणजे पत्र्याची पेटी मिळणार आहे. त्याचबरोबर धान्य साठवण्यासाठी पंचवीस किलोची तुम्हाला काही एक कंटेनर मिळणार आहे, मजबूत कंटेनर जो हा चांगल्या क्वालिटीचा असणार आहे. बावीस किलोची तुम्हाला दुसरा एक कंटेनर मिळणार आहे, म्हणजे ते साखर ठेवण्यासाठी किंवा अन्य काहीही तुम्ही ठेवू शकता. एक किलो डबा पण देणार आहेत. त्याचबरोबर चहा पावडरसाठी अर्धा किलोचा डबा देखील इथं त्यांनी देणार आहेत. सगळे स्टीलचे डबे असणार आहेत. आता घरगुती उपयोगी वस्तू कोण कोणत्या मिळणार आहेत? उच्च दर्जाची प्लास्टिक चटई मिळणार आहे. ते चटई देणार आहे ती एकदम स्टँडर्ड क्वालिटीची, त्यामध्ये चटई असणार आहे. त्याचबरोबर आरामदायक बेडशीट असणार आहे, चादर असणार आहे, तुम्हाला गरम ब्लँकेट असणार आहे आणि स्वच्छ पाण्यासाठी वॉटर प्युरिफायर पण ह्यात दिला गेलेला आहे. तर एवढ्या साऱ्या वस्तू तुम्हाला ह्या किटमध्ये देणार ये देण्यात येणार आहेत. आता मित्रांनो, हे झालं किटबद्दल. आता आर्थिक व्यवस्थापनबद्दल आपण थोडीशी चर्चा करूया.
या संपूर्ण योजनेचा खर्च कामगार कल्याणकारी मंडळाच्या उपकर निधीतून केला जाणार आहे, हे तुम्हाला माहिती पाहिजे. हा निधी बांधकाम कंपन्या आणि ठेकेदारांकडून गोळा केलेल्या उपकरावरून तयार होतो. या प्रकारे कामग कामगारांच्या योगदानातून त्यांच्या कल्याणासाठी काम केले जातं. ओके, आता याची आपण थोडक्यात बघूया अर्ज प्रक्रिया किंवा पात्रता काय आहे, कुणाकुणाला याचा फायदा होईल, हेच आपण आता येणाऱ्या काही मिनिटांमध्ये बघूया. तर अर्जदार पात्रता बघूया. अर्जदार हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असला पाहिजे, बरोबर. तर तो महाराष्ट्रात मूळ महाराष्ट्राचा असला पाहिजे, कमीत कमी पंधरा ते वीस वर्ष त्याचं वास्तव्य महाराष्ट्रात पाहिजे, बरोबर. तर बघा दुसरा पॉईंट काय आहे बघा, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी केलेला असावा. म्हणजे तुम्ही जेव्हा फॉर्म भरता तेव्हा बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे त्यामध्ये तुमची नोंदणी असणं गरजेचं आहे. बांधकाम क्षेत्रात सक्रिय कामगार असावा, बरोबर. तो बांधकाम कामगार काम करणारा असावा, ही त्याची अट आहे. तर आवश्यक कागदपत्रे काय काय बघा, तिथं आधार कार्ड लागणार तुम्हाला, डोमेसिल म्हणजे निवास प्रमाणपत्र लागणार, बांधकाम कामाचा पुरावा लागणार, ठेकेदाराची शिफारस शिफारसपत्र लागणार, स्थानिक ग्रामसेवक अधिकाऱ्याची शिफारस लागणार, बरोबर. आता अर्ज आणि प्रक्रिया बघू, वरची डॉक्युमेंट्स हे तुम्हाला लागतीलच, पण याची अर्ज आणि प्रक्रिया बघू. प्रथम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी करावी, सर्व आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावीत, ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज भरता येईल. आता पडताळणी झाल्यानंतर किट वितरण होईल. आता योजनेचे फायदे, व्यक्तिगत फायदे, दैनंदिन गरजांची पूर्तता, आर्थिक बचत, जीवनमानात सुधारणा, आरोग्यसंबंधी फायदे, सामाजिक प्रभाव. आता कामगार समुदाया समुदायाचे स सशक्तीकरण, सामाजिक न्यायाची प्रगती, कल्याणकारी शासनाचे उदाहरण, वेळेचे महत्त्व. शासनाने या योजनेसाठी मर्यादित कालावधी निश्चित केलेला आहे. आता या कालावधीत सर्व पात्र कामगारांना अर्ज करणे आवश्यक आहे. वेळेवर अर्ज न केल्यास या योजनेचा लाभ मिळवण्याची संधी होऊ शकते. कालावधी वाढण्याचा अधिकार केवळ राज्य सरकारकडे आहे. आता यो योजना यशस्वी अंमलबजावणी झाल्यास भविष्यात अशाच अधिक कल्याणकारी योजना सुरू करण्याची शक्यता आहे. कामगारांच्या इतर गरजा लक्षात घेऊन नवीन योजना आणल्या जाऊ शकतात. आता ही झाली तुम्हाला माहिती, म्हणजे डॉक्युमेंट काय लागतील किंवा यामध्ये पात्रता काय प्रकारची आहे, आपण याचं व्यवस्थापन पण बघितलं, सगळं बघितलं, वस्तू कोणकोणत्या मिळणार आहेत. तर आता समाजातील प्रतिसाद आपण थोडक्यात आपण जाणून घेऊया. तर या योजनेला कामगार संघटना आणि समाज समाज कल्याणकारी संस्थेकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. पण कामगार नेते या योजनेच्या स्वागत करत आहेत आणि त्वरित अंमलबजावणीची मागणी करत आहेत. आता महाराष्ट्र सरकारची ही नवीन योजना बांधकाम कामगारांसाठी एक महत्त्वाचं पाऊल ठरत आहे. आता या योजनेमुळे हजारो कामगार कुटुंबियांना याचा प्रत्यक्ष फायदा होणार आहे. कामगारांनी वेळेत अर्ज करून या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे. शासनाच्या या कल्याणकारी दृष्टिकोनातून राज्यातील बांधकाम क्षेत्रातील कामगारांचे जीवन थोडंसं चांगलं होईल, त्यांना सुख येईल, हे सगळं करून हे योजना मिळवून सुखमय त्यांचा प्रवास होईल, त्यांना आयुष्यात मदत होईल. आणि ही माहिती तुम्हाला आता कशी वाटली मित्रांनो सांगा. थोडक्यात मी सांगितलेलं आहे. तुम्ही तुम्हाला जर डिटेल माहिती पाहिजे असेल तर मला तसं सांगा, मी व्हिडिओ घेऊन येईन.
तोपर्यंत बाय बाय. एक नवीन व्हिडिओ नंतर परत घेऊन येईन मी.